आपण सगळेच नेहमी परिपूर्ण होण्याचा प्रयत्न करतो, पण विचार करा, जर आयुष्यातली सगळ्यात मोठी चूक सगळ्यात मोठा विजय मिळवून देण्याचं कारण ठरली तर? ही एक प्राचीन गोष्ट आहे जी आपल्याला सराव, चुका आणि अनपेक्षितपणे कलाटणी देणाऱ्या नशिबाबद्दल खूप काही शिकवते. ही काही साधीसुधी गोष्ट नाहीये. हे एका खऱ्या समस्येवरचं उत्तर होतं. आणि ही समस्या इतकी वेगळी होती की ती सोडवण्यासाठी स्वतः गौतम Buddha आंना आपल्याला एका खूप जुन्या काळात घेऊन जावं लागलं. तर या गोष्टीची सुरुवात होते एका बौद्ध मठात, जिथे भिक्षूंचा एक गट एका खूपच विचित्र समस्येमुळे चिंतेत पडला होता. आणि त्यांच्या चर्चेचा विषय होता ललुदाई नावाचा एक भिक्षू. तो इतका घाबरायचा, इतका चिंताग्रस्त असायचा की दोन तीन लोकांसमोरही त्याच्या तोंडून शब्द फुटत नसे. म्हणजे त्याला म्हणायचं एक असतं आणि तो बोलून जायचा भलतंच काहीतरी. आता Buddha आंनी जेव्हा हे सगळं ऐकलं तेव्हा ते म्हणाले, बंधूंनो, लल्लूदाईचा हा स्वभाव आजचा नाहीये, तो पूर्वीही अगदी असाच होता. आणि मग हेच सिद्ध करण्यासाठी त्यांनी एक खूप जुनी गोष्ट सांगायला सुरुवात केली. आणि इथून Buddha आपल्याला थेट घेऊन जातात एका वेगळ्याच काळात, एका गरीब ब्राह्मण कुटुंबाच्या घरी, ज्यांची समस्या अगदी ललुदाईच्या समस्येसारखीच होती. आता बघा, त्या कुटुंबावर संकट काय होतं, तर त्यांचा नांगरणीचा एकमेव बैल मरण पावला होता. म्हणजे त्यांचं जगणंच धोक्यात आलं होतं. उपाय एकच होता, राजाकडे मदत मागणं. पण त्याहीपेक्षा मोठा अडथळा होता त्या वडिलांचा संकोची स्वभाव. त्यांना इतकी भीती वाटायची की ते म्हणायचे, अहो मी राजाकडे एक बैल मागायला गेलो ना तर इतका गोंधळून जाईन की माझ्याकडे असलेला हा एक बैलही त्याला देऊन टाकेन. आता वडिलांची ही अवस्था बघून त्यांच्या हुशार मुलाने, सोमदत्तने एक जबरदस्त योजना आखली. त्याने वडिलांना राजासमोर बोलण्यासाठी तयार करायचं ठरवलं. आणि ही योजना काय होती? अहो, फक्त दोन ओळींची एक साधी विनंती. आणि त्यासाठी त्या वडिलांनी चक्क एक वर्षभर सराव केला, रोजच्या रोज. म्हणजे बघा, परिपूर्णतेसाठी किती मोठा प्रयत्न. तर वर्षभराच्या या कठोर सरावानंतर अखेर तो दिवस आला, वडील राजाच्या दरबारात हजर झाले. पण झालं काय, ऐनवेळी राजाला समोर बघताच सगळा सराव विसरून गेले. त्यांची तीच चिंता परत त्यांच्यावर भारी पडली आणि ज्या वाक्याचा त्यांनी वर्षभर सराव केला होता ना, त्याच्या अगदी उलट बोलून बसले. आता साधारणपणे काय झालं असतं? राजाला राग आला असता, बरोबर? पण नाही, उलट त्या ब्राह्मणाच्या प्रामाणिक गोंधळण्यावर राजा खळखळून हसला. आणि त्यानंतर जे घडलं त्यावर तर विश्वास बसणार नाही. ती एकच चुकलेली ओळ आणि मुलाच्या हजरजबाबीपणामुळे राजा इतका खुश झाला की त्याने त्या कुटुंबाला एका बैलाऐवजी चक्क सोळा बैल दिले आणि सोबत अमाप संपत्तीही. आता घरी परतताना वडील आणि मुलगा दोघेही अचंबित होते. पण या एकाच घटनेतून दोघांनी काढलेले निष्कर्ष मात्र अगदी वेगवेगळे होते. आणि खरं तर इथेच या गोष्टीचं मूळ सार दडलेलं आहे. मुलगा सोमदत्त थोडा निराश झाला होता. तो म्हणाला की बघा, एका चुकीमुळे आपल्या वर्षभराच्या मेहनतीनं पाणी फिरलं. म्हणजे जर नशिबानेच सगळं घडणार असेल तर मग एवढा सराव करून फायदा तो काय?
पण वडिलांचं म्हणणं वेगळं होतं. ते शांतपणे म्हणाले, बाळा, जेव्हा आपण काही मागतो तेव्हा दोनच शक्यता असतात. एक तर काहीच मिळत नाही किंवा अपेक्षेपेक्षा खूप जास्त मिळतं. पण त्यासाठी मागणं म्हणजे प्रयत्न करणं महत्वाचं आहे. आज आपली चूकच आपलं नशीब बनून आली. आणि बरोबर याच क्षणी Buddha ती गोष्ट संपवतात आणि परत त्या चिंताग्रस्त भिक्षू ललुदाईकडे वळतात. ते या जुन्या गोष्टीला वर्तमानाशी जोडतात. Buddha आंनी ते रहस्य उलगडलं. त्यांनी सांगितलं की त्या गोष्टीतला तो संकोची ब्राह्मण म्हणजे दुसरा तिसरा कोणी नसून तो ललुदाईचाच पूर्वजन्म होता. आणि तो हुशार मुलगा, तो म्हणजे स्वतः Buddha आंचाच एक अवतार. याचा अर्थ काय? तर Buddha आंना हेच सांगायचं होतं की काही स्वभाव, जसा ललुदाईचा संकोचीपणा, हे आपल्यासोबत जन्माजन्मांतरी राहू शकतात. पण त्याचसोबत अनपेक्षित नशिबाची, अनपेक्षित कृपेची शक्यताही नेहमीच असते. तर मग ही गोष्ट आपल्याला एका मोठ्या प्रश्नासमोर आणून ठेवते. यशस्वी होण्यासाठी परिपूर्ण तयारी करणं जास्त महत्वाचं आहे की मग धैर्याने अपूर्ण असूनही प्रयत्न करत राहणं? हा एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?